C Marathi, चर्चाही होणारच.
नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील महादेवी हत्तीनीला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सोमवार दिनांक 28 जुलै रोजी वनतारा इथं हलवण्यात आलं. या पार्श्वभूमीवर शेकडो ग्रामस्थांनी मठ परिसरात गर्दी केली असून हत्तीनीला निरोप देण्यात आला. मठाच्या वतीनं महादेवी हत्तीनीच विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर महादेवी हत्तीनीची शेवटची मिरवणूक म्हणून आज नांदणी गावातून काढण्यात आली. पुन्हा महादेवी हत्ती दिसणार नाही म्हणून अनेक महिला महादेवी हत्तीनीचे दर्शन घेत होत्या. हत्तीनीनं मठाच्या 865 गावांमध्ये आत्मीयता निर्माण केली होती, त्यामुळे तिच्या जाण्यानं ग्रामस्थ भावूक झाले होते. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलिसांकडून परिसरात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दक्षता घेतली जाते. रात्री 8 वाजता वंतारामधील पथक गुजरात पासिंगची ॲनिमल अँब्युलन्ससह नांदणीत दाखल झाले. सर्वोच्च न्यायालयानं मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत मठाची याचिका फेटाळून लावली. यावर प्रतिक्रिया देताना मठाधिपती जिनसेन भट्टारक पट्टाचार्य स्वामीजी म्हणाले की न्यायालयाचा निर्णय आम्हाला मान्य आहे, यावर मी अधिक बोलणार नाही. दरम्यान हत्ती जाणार ही बातमी वाऱ्यासारखी पसरल्यानं नांदणी गावात जैन बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. मठाधिपती यांनी सर्वांना शांततेचा सल्ला दिल्याचं सांगण्यात आलं. सोमवार दिनांक 28 जुलै रोजी मध्यरात्री 12:30 वाजता महादेवी हत्तीनीला निरोप देण्यात आला. यावेळी जैन समाज व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
1300 वर्षापेक्षा जास्त असं प्राचीन परंपरा असलेल्या जिनसेन मठ नांदणी या मठामध्ये 400 वर्षापेक्षा जास्त काळा हत्ती सांभाळण्याचा परंपरा आहे. हत्तीला आम्ही देवाप्रमाणे पूजणारी मंडळी आहोत आणि त्याची अत्यंत चांगल्या पद्धतीने सांभाळ करणारे आम्ही मंडळी आहोत. तरी पण कायद्याचा सन्मान करणारे, कायद्याचा मान राखणारे आम्ही मंडळी आहोत. त्यामुळे आमच्या मठाचे मठाधीश जिनसेन स्वामीजी आणि आम्ही सर्व ट्रस्टी मंडळी आणि सर्व श्रावकांनी कोर्टाने दिलेला, सुप्रीम कोर्टाने आज जो निर्णय दिला की हा हत्ती वंताराकडे सुपूर्द करावा, त्या निर्णयाचा सन्मान करून आम्ही पोलीस प्रशासन आणि वन विभागाच्या मध्यस्थीनं वंताराचे आलेल्या टीमकडे हत्ती सुपूर्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय घेत असताना आमच्या मनावर दगड ठेवून भावनिकतेनं आमच्या भावना जोडलेल्या असल्यामुळं निर्णय घ्यायला लागला आहे, पण निश्चितपणानं कायद्याचा सन्मान राखून आम्ही तो निर्णय स्वीकारत आहोत.